नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपल्याला कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी आत्ताच आंदोलन बच्चूभाऊ कडू यांनी 2-4 दिवसापूर्वी केलं. सरकारने आश्वासन दिल्यानंतर बच्चूभाऊ कडू यांनी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. भाजप पक्षानं विधानसभेच्या पूर्वी जाहीरनाम्यामध्ये म्हटलं होतं की आम्हाला सत्तेत येऊ द्या, आम्ही शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. आता सरकार स्थापन होऊन 6 महिने पूर्ण झाले. पूर्ण होऊन गेल्यानंतरही शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल शब्द काढायलाही सरकार तयार नव्हतं. उलट शेतकऱ्यांना अपमान होईल असे शब्द सरकारमधल्या काही मंत्र्यांनी व्यक्त केले, त्याच्यावर मोठा संताप झाला. जसे की कृषी मंत्र्यांनी काय म्हटलं होतं की कशाला शेतकऱ्याची कर्जमाफी करायची, तो मोठमोठे कार्यक्रम करतो, लग्न समारंभ करतो आणि त्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे का? त्याचबरोबर 1 रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. त्यानंतर वसाडगावची पाटीलकी आम्हाला दिली अजित पवारांनी, असे कृषी मंत्र्याच्या तोंडातून विधान निघले होते. त्याचा तीव्र संताप ही महाराष्ट्रामध्ये नागरिकांनी केला, शेतकऱ्यांनी केला. मात्र कर्जमाफीचं काय? बच्चूभाऊ कडू यांनी जवळपास अन्नदात्याच्या मागणीसाठी अन्नदात्याला न्याय मिळावा म्हणून अन्नत्याग आंदोलन केलं. जवळपास 5 ते 6 दिवस हे आंदोलन तीव्र झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटलं होतं, याची धग संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर भाजपच्या नेत्यांनी त्यांना आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं, समिती स्थापन करू, वेगवेगळ्या प्रकारचं लेखी आश्वासन दिल्यानंतर बच्चूभाऊंनी हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र सातबारा कोरा करायला सरकारला अडचण काय येते? वेगवेगळे कारण दाखवलं जातात. त्यामध्ये मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, जी कधी कोणी मागितलीच नव्हती ती लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली. आता सांगितलं जात आहे की सरकारच्या तिजोरीवरती मोठा भार येतोय आणि आम्ही योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. मात्र खरं विचार केला तर महाराष्ट्रात रोज कितीतरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, मग योग्य वेळ कधी येणार? शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी मरावं लागेल का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मात्र भारतातल्याच एका राज्याने जवळपास 40 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलंय, ते म्हणजे तेलंगणा राज्य. तेलंगणा राज्यातील जे काही मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी यांनी नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळामध्ये 40 लाख शेतकऱ्यांचा जो काही सातबारा कोरा करण्याचा प्रस्ताव होता त्याला मंजुरी दिलेली आहे. 31,000 कोटी रुपयाचं हे कर्ज शेतकऱ्याचं तेलंगणा राज्यानं माफ केलेलं आहे. राहुल गांधी यांनी याबाबत ट्विटरवर माहिती दिली, प्रियंका गांधी यांनी देखील ट्विटरवर माहिती दिली. राहुल गांधी म्हणतायत, हे सरकार तेलंगणा सरकार हे भांडवलदारांचा सपोर्ट करणार नसून हे सामान्य शेतकऱ्यांसाठी, सामान्य लोकांसाठी आणि भारतीयांसाठी खर्च करणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यानंतर प्रियंका गांधी यांनी देखील म्हटलं आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही आश्वासन दिलं निवडणुकीमध्ये की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, त्या ठिकाणचं कर्ज माफ ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. तेलंगणामध्ये देखील जवळपास 40 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे आणि 15 ऑगस्ट पूर्वी ज्या शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंत कर्ज आहे त्यांचं माफ करण्याचं त्या ठिकाणी आश्वासन देखील दिलेलं आहे, तसं सरकारने माहिती देखील दिलेली आहे. तर तेलंगणा सरकार करू शकतंय, मग महाराष्ट्र सरकार का करू शकत नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे. शेतकरी म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याला मोठी उपमा दिली जाते, मात्र शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव नसल्यामुळं शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या करतोय. आयात निर्यातीचे जे काही शेतकऱ्यांची बाबतीतले सरकारचे धोरण आहेत त्या धोरणामुळं खरं तर शेतकरी संकटात आहे. आता अनेक ठिकाणं सरकारने केंद्र उभा केले की हमी भावाने आम्ही शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी करू, मात्र ज्या शेतकऱ्यांनी नोंद केली, ऑनलाईन नोंदणी केल्या, त्यापैकी फक्त 20% शेतकऱ्यांचं मागच्या वर्षी शेतमाल हा हमी भावाने खरेदी केला. बाकीच्या 80% शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी झालेला नाही. जवळपास 11,000 रुपयेपर्यंत भाव सोयाबीनला मिळणार होता, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 3,000 रुपये भावानेच बाहेर सोयाबीन विकावं लागली. मग शेतकरी संकटात येतोय तो सरकारच्या धोरणामुळं, म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. शेतकऱ्यांचा शेतमालाचा भाव जर तुम्ही ठरत असाल तर शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्याला मदत देखील सरकारने केली पाहिजे. एवढे या ठिकाणं एक शेतकरी पुत्र म्हणून सांगतो. आणि यापुढे बच्चूभाऊ कडू यांनी जर पुन्हा आंदोलन जी काही डेडलाईन दिलेली आहे सरकारने, ती त्या काळामध्ये जर सरकारने काही ठोस पावलं नाही उचलली तर बच्चूभाऊ कडूंनी पुन्हा आंदोलन उभं करावं आणि त्यांच्या पाठीमागं संपूर्ण शेतकऱ्यानं आणि राज्यातल्या संपूर्ण जे काही शेतकरी संघटना आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी भक्कम पाठीशी उभं राहावं. पुन्हा एकदा तेलंगणा सरकार जर कर्जमाफी करू शकतंय तर मग महाराष्ट्र सरकार का नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. व्हिडिओ कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महाराष्ट्र सरकार आणि तेलंगणा सरकारबद्दल कर्जमाफीबद्दल आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ शेअर आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.